मुलांनो, आजच्या दुपारची जी संस्कार कथा आहे आपली, तिची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. हं? गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा. काय नाव गोष्टीचं? लोभी कुत्रा. एका गावामध्ये ना एक कुत्रा असतो. त्याला एके दिवशी खूप भूक लागते. भूक काय लागते? भूक लागते. आणि रस्त्याच्या कडनं चालत चाललेला असतो. आणि रस्त्यानं जात असताना त्याला एक भाकरीचा तुकडा दिसतो. त्याला खूप आनंद होतो. बरं झालं बाबा, मला भूक लागली होती आणि भाकरीचा एक तुकडा मिळाला खायला. आता हा तुकडा मी कुणाला सुद्धा दिसू देणार नाही, माझी मी एकटा जाऊन कुठं खाणार आणि माझं पोट भरणार, असा विचार करून तो तुकडा तोंडात घेतो आणि चालत लांब जातो. आणि चालत जात असताना तो एका पुलावर जातो. एक छोटासा पूल असतो आणि त्या पुलाच्या खालून एक ओढा, छोटासा ओढा वाहत असतो आणि त्या ओढ्यामध्ये पाणी असतं. मग पुलावरून जाताना तो काय करतो कुत्रा, हळूच असं पाण्यात वाकून बघतो. पाण्यात वाकून बघितल्यावर त्या कुत्र्याला त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये त्याचंच प्रतिबिंब दिसतंय. त्याला वाटतंय तिथं खाली एक कुत्रा आहे, त्याच्या पण तोंडात भाकरीचा तुकडा आहे. आता माझ्याकडचा एक तुकडा आणि त्याच्याकडचा जर तुकडा मला मिळाला तर माझ्याकडे दोन तुकडे होतील, मग तर माझं भरपूर पोट भरून जेवण होईल, है की नाही? मग त्याच्या मनामध्ये त्या पाण्यात दिसणाऱ्या कुत्र्याच्या तोंडातल्या भाकरीचा तुकडा काढून घ्यासाठी लोभ तयार होतो आणि तो त्या पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा काढून घेण्यासाठी जोरात त्याच्यावर भुंकतो. त्यानं त्या खालच्या कुत्र्याला भुंकण्यासाठी तोंड उघडलं रे उघडलं की त्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा कुठं पडतो? पाण्यात. आणि तो तुकडा पाण्यात पडला की त्या पाण्यातलं त्याचं प्रतिबिंब सुद्धा दिसायचं बंद होतंय आणि ती भाकरी तशीच वाहून जाते. आणि मग लक्षात येतं ह्याच्या की खाली पाण्यामध्ये दुसरं कुत्रं वगैरे कोण नव्हतं, माझीच प्रतिमा दिसत होती आणि मी माझ्याच ह्याला भुंकायला गेलो आणि मला जी सापडलेली भाकरी होती ती सुद्धा आता मला राहिली नाही. मग त्याच्या मनामध्ये लोभ आला आणि लोभानं हव्यासानं ज्यादा काय तर मिळतंय म्हणून करायला गेला आणि त्याच्याजवळ जी होती ती सुद्धा भाकरीचा तुकडा गेला. आणि अशा पद्धतीनं तो कुत्रा त्या दिवशी उपाशीच राहिला, ठीक नाही? अशी छोटीशी गोष्ट होती. ह्याच्यामधून आपल्याला काय तात्पर्य आहे?
तर कोणत्याही गोष्टीचा लोभ करायचा नाही. आपल्याला जेवढं मिळालंय, जेवढं देवानं दिलंय त्याच्यामध्ये समाधानी राहायचं. अति लोभ करायला गेला तर होतंय ते सुद्धा तुम्हाला मिळत नाही. तर इथं आपली आजची दुपारची संस्कार कथा संपलेली आहे.